नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण क्रीडा व युवक सेवा संचालनालयाने महाराष्ट्र राज्य पुणे व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेबद्दल बातचीत करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेमध्ये होणाऱ्या सेमीफायनलच्या सामन्यांबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. या स्पर्धेमध्ये होणाऱ्या पुरुष गटाच्या पहिल्या सेमीफायनलचा सामना प्रो कबड्डी स्टार साहिल पाटील, दादासो पुजारी यांचा कोल्हापूर संघ व प्रो कबड्डी स्टार अजित चौहान यांचा पुणे ग्रामीण संघ यांच्यात एक जबरदस्त सामना होणार आहे. स्टार खेळाडूंचा भरणा असलेल्या या दोन्ही संघात एक आपल्याला खतरनाक सामना पाहायला मिळणार आहे. तर होणाऱ्या दुसऱ्या सामन्यामध्ये प्रो कबड्डी खेळाडूंचा भरणा असलेला अहिल्यानगर संघ तर संकेत सावंत व प्रणय राणे यांचा मुंबई शहर पश्चिम या दोन संघात होणार आहे. दोन्ही संघात तगडे व अनुभवी खेळाडूंचा भरणा आहे, त्यामुळे आपल्याला एक अतिशय रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. तर महिला गटामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना पुणे ग्रामीण संघ व ठाणे शहर संघ या दोन संघात होणार आहे. तर सेमीफायनलचा दुसरा सामना मुंबई सिटी वेस्ट व मुंबई उपनगर वेस्ट यांच्यामध्ये होणार आहे. अनेक दिग्गज व अनुभवी खेळाडूंचा समावेश असलेल्या या, या संघांमध्ये आपल्याला दोन रंगतदार लढती पाहायला मिळणार आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणता संघ छत्रपती शिवाजी महाराज चषकाचा मानकरी ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.